आज आपण बनवणार आहे वांग बटाटा मसाला भात. वांग बटाटा मसाले भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथं 2 वांगी स्वच्छ धुवून उभ्या पद्धतीने कट करून घेतली आहेत. इथं बटाटा असे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. कांदा उभा कट करून घेतला आहे. 2 टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. दालचिनी आणि 2 वेलची घेतल्या आहेत, त्याच्याने सुगंध छान येतो आणि चव पण छान उतरते. पांढरे तीळ, अद्रकचा एक तुकडा, एक तुकडा खोबरं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. तर हे जे वाटण आहे हे वाटण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. याच्यामध्ये मी 4-5 लसणाच्या पाकळ्या, खोबऱ्याचा तुकडा, अद्रक, पांढरे तीळ हे बारीक करून घेतले आहेत. आणि दालचिनी आणि वेलची आपल्याला बारीक करायची नाही, ती तशीच आपण जेव्हा भाताला फोडणी देऊ तेव्हा टाकायचं आहे. ठीक आहे. आता मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर, हळद, धना जिरा पूड आणि चवीपुरतं मीठ. याच्यामध्ये तुम्ही गोडा मसाला पण ॲड करू शकता. आम्ही गोडा मसाला वापरत नाही म्हणून हे एवढेच मसाले. आता आपण रेसिपीकडे वळूया. इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून असा स्वच्छ धुवून घेणार आहे. एक वाटी सुरती कोलम अर्धा तास पाण्यात भिजवून स्वच्छ धुवून घेतला आहे. तेल छान गरम झालंय. आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडली की मग जिरे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मोहरी छान तडतडली, आता जिरे टाकून घेऊ, कढीपत्ता, दालचिनी, वेलची, आलं, लसूण, खोबरं आणि तीळ याची पेस्ट, उभा चिरलेला कांदा, हे छान परतून घ्यायचं.
आता यामध्ये टोमॅटो ते पण छान परतून घ्यायचं. टोमॅटो छान परतलं गेले मस्त. आता त्याच्यात आपण बारीक चिरलेला बटाटा, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उभ्या फोडीसुद्धा बटाट्याच्या करू शकता, आणि उभे काप असलेलं स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं वांग छानपैकी परतून घ्या सगळं. भाज्या छान परतल्या गेल्या. आता याच्यामध्ये आपण जे मसाले काढले होते ते टाकणार आहे. मसाल्यामध्ये लाल तिखट होतं, गरम मसाला, हळद, धना जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ हे आपण मिक्स करणार आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. एकदम छान सुगंध सुटलाय आणि भाज्यांना रंगसुद्धा खूप छान आला. तर याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ आहेत ते मिक्स करणार आहे. तांदूळ टाकल्यानंतर छान परतून घ्यायचे. मस्तपैकी सगळं साहित्य एकजीव झालंय. याच्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. आहा, काय रंग आलाय बघा, खूप छान आणि चविष्ट लागतो हा मसाले भात. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने गरम पाणी मोजून घ्यायचं आणि ॲड करायचं. एकदा छान सगळं हलवून घ्यायचं. मस्त उकळी आले, एकदम छान सुंदर रंग पण आला आहे. आणि याला आता आपण झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि तुमचा पंक्तीला वाढतात असा लग्नातला मसाले भात रेडी.
आणि आपला वांग बटाटा मसाले भात रेडी आहे. नक्की ट्राय करा.